Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे नवरात्र निमित्त देवीच्या नऊ रूपांचा जागर. नवरात्रात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. वेगवेगळ्या देवीच्या मूर्तीची स्थापना केली जाते. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे दुर्गा देवीची स्थापना करण्यात आली. अंतुर्ली येथे पाटीलवाडा, जिरीवाडा, कुंभारवाडा, दानेवाडा, दुट्टेवाडा, इंदिरानगर, तापीमाईनगर या ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. नवरात्रात वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. भाविक भक्त आनंदाने देवीची पूजा व आराधना करतात व उपवास करतात. अंतुर्ली या गावापासून 5 किलोमीटर वर असलेल्या मध्य प्रदेशातील इच्छापूर येथील इच्छादेवी येथे नवरात्र निमित्त यात्रा भरते. अशा प्रकारे अंतुर्ली येथे नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्यात येतो. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
अंतुर्ली, मुक्ताईनगर तालुका, जिल्हा जळगाव. अंतुर्ली गावामध्ये श्री अंबेच्या कृपेने दुर्गादेवीची स्थापना झालेली आहे. काल सोमवारी प्रतिपदेला आई साहेबाचं महत्त्व सगळ्या आई कुणा म्हणू मी म्हणून असं एक वाक्य आहे. तर आई सगळ्या जगाची आई आहे, तर सगळ्या जगाची आई तिच्या चरणावरती सगळे लोक जर गेले, नमस्कार केला तर सगळ्यांचं कल्याण होईल, कोणी वाया जाणार नाही. म्हणून असा संदेश आहे. सगळ्यांनी देवीची आराधना करावी, नामस्मरण करावं. ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चै असा मंत्र म्हणायचा आहे आणि दररोज नामस्मरण करून एक टाईम उपास करायचा आहे आणि संध्याकाळी सोडायचा आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा ऐं ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चै जगन्माता माहेश्वरी अंबा माता की जय.